सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
भाषण बिलं जोरात आणतोय भाऊ.
भाषण आणली सगळी अख्खी जोरात. हा?
आपल्याला आज
विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते आंबेठाणच्या बूथ केंद्र या ठिकाणी उपस्थित आहोत. सकाळपासून मोठ्या संख्येनं मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, परंतु अजून काही वस्तीवरील मतदान, काही मतदान अजून झालेलं नाही. या सगळ्या मतदारांना आमची विनंती आहे की आपण सगळ्यांनी आपला लोकशाहीतला सर्वात महत्त्वाचा अधिकार मतदान करणं आहे. आजचा हा एक प्रकारे लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या हक्काचं लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे. त्यामुळे जे दुपारनंतर अजूनही मतदान करायचे राहिलेले नागरिक बंधू भगिनी आहेत त्यांना माझी विनंती आहे, विशेष करून कामगार वर्ग आहे, कामाच्या निमित्तानं काही बाहेरगावी गेलेले लोक आहेत, तर त्यांना विनंती आहे की आता दुपारनंतर आपण मतदान केंद्रावर यावं. काही मतदान केंद्रावरती रांगा होत्या, काही मतदान केंद्रावरती तुरळक गर्दी आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये मुंबईकर देखील मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि त्यामुळे अतिशय मतदानाची प्रक्रिया उत्तमपणानं आणि शांततेनं सुरू आहे. आणि आमचे सगळे कार्यकर्ते आमच्या पद्धतीनं आमचा उमेदवार विजयी करण्यासाठी, महायुतीचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी आमचे कार्यकर्ते आपलं हक्काचं मतदान करून घेत आहेत.